खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. दिनांक 2 मार्च सकाळी 11 वाजता वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा यांच्या आदेशाने प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे यांच्या उपस्थितीत सांगली जिल्ह्यातील युवक आघाडीच्या मुलाखती व निवडीसाठी बैठक घेण्यात येणार आहे. तरी वंचित बहुजन युवा आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक युवक व युवतींनी संपर्क साधावा. देशामध्ये व राज्यामध्ये वाढती महागाई, खासगीकरण, नोकर भरतीमध्ये कंत्राटीकरण यामुळे बेरोजगारी वाढलेली आहे. विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. वंचितांना, शोषितांना, पीडितांना, विद्यार्थ्यांना, मजुरांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर वंचित समूहाने एकत्रित येऊन भांडवलदार सरकारविरुद्ध बंड केलेलं आहे. यामध्ये सहभागी होण्यासाठी, वंचितांची हक्काची सत्ता आणण्यासाठी वंचित बहुजन आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक युवकांनी सहभागी व्हावे असे आवाहन प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे यांच्याकडून करण्यात आले. राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असेही इंद्रजित घाटे यावेळी म्हणाले.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. दिनांक 2 मार्च रोजी वंचित बहुजन युवा आघाडीची पदाधिकारी मुलाखत व निवड होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष माननीय निलेशजी विश्वकर्मा यांच्या आदेशाने सांगली जिल्ह्यातील युवक आघाडीच्या मुलाखती व निवडीसाठी बैठक घेण्यात येणार आहे. तरी वंचित आघाडीमध्ये, युवा आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी युवक युवती यांनी संपर्क साधावा. देशामध्ये व राज्यामध्ये वाढती महागाई, खासगीकरण व नोकर भरतीचे कंत्राटीकरण यामुळे बेरोजगारी वाढत चालली आहे. विद्यार्थ्यांचे यामुळे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचे पण मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. वंचितांना, शोषितांना, पीडितांना, विद्यार्थ्यांना, मजुरांना, कष्टकऱ्यांना व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये एकत्र येऊन भांडवलदार सरकारविरुद्ध बंड केलेला आहे. यामध्ये सहभागी होण्यासाठी, वंचितांची हक्काची सत्ता आणण्यासाठी इच्छुकांनी सहभागी व्हावे असे आवाहन मी करतोय. तसेच राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे द्राक्ष बाजार शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले, त्यांना पण सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी यावेळी आम्ही युवक आघाडीतर्फे मागणी करतोय. तसेच राज्यातील राजकारणात प्रस्थापित पक्षाकडून गढूळ होत असताना एकमेव वंचित बहुजन आघाडी हा पक्ष विकास व न्यायाची व सर्वसामान्याच्या हक्कासाठी लढाई लढत आहे. म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचितमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहे. गोरगरीब, शोषित, पीडित हक्कांसाठी लढणारा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तरी 2 मार्च रोजी सांगली मिरज रोड येथे संजय भोकरे कॉलेजच्या कॅन्टीनजवळ होणाऱ्या पदाधिकारी मुलाखतीमध्ये आपण बहुसंख्य च्या संख्येने उपस्थित राहाल अशी आशा करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.